अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण विषय जाणून घेणार आहोत कालभैरव स्तोत्र, कालभैरव अष्टकम. आपण जर दररोज कालभैरव अष्टकमाचा पाठ केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत. जर तुम्ही कालभैरव मंत्राचे रोज पाठन केले असेल तर भक्तावर अनंत कृपा होऊ शकते. तुम्ही प्रत्येक कार्यात जिंकू शकता. जेव्हा भगवान भैरव आणि यथार्थपणे पूजा केली तेव्हा ते सर्व प्रकारच्या शत्रूंचा पराभव आणि पराभवच करू शकतो. जर तुम्ही कालभैरव मंत्राचे आणि किंवा अष्टकामाचे पाठ केल्याने, ते जप केल्याने अनेक असे आशीर्वाद आपल्याला भेटतात, त्याला विजय प्राप्त होते. त्यांची संपत्ती आणि मोक्षासाठी स्वर्गीय आशीर्वाद देऊन शकतात. कालभैरव मंत्राचं, कालभैरव अष्टकमाचं दररोज आपण घरामध्ये पाठ केल्याने आपले सगळे वाईट शक्ती, शत्रुबाधा, करणीबाधा अशा गोष्टीपासून आपल्याला सुटका भेटते. कालभैरव अष्टकमाचं पाठ आपण कालभैरव मंदिरामध्ये जाऊन करू शकता किंवा महादेवाच्या मंदिरात तुम्ही जाऊन करू शकता. कालभैरव देवता हे भगवान शंकराचंच अवतार आहे, भगवान शंकराचं दुसरं रूप आहे. म्हणून कालभैरव स्तोत्र हे प्रत्येक कालापासून, प्रत्येक संकटापासून आपलं रक्षण होतं, आपले शत्रूचा नाश होतं. आपल्यावर कोणी जादूटोणा केला असेल त्याचे जादूटोणाचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. म्हणून कालभैरव स्तोत्र कालभैरव मंदिरात किंवा महादेवाच्या मंदिरात जर जमत नसेल तर आपण आपल्या देवघरामध्ये दररोज अकरा पाठ करायचे असतात आणि ते पाठ करताना काही नियम, काही उपाय ते करायचे असतात. आपण कालभैरव स्तोत्र पाठ करत असताना पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे तोंड आपलं असायला पाहिजे. ते चार हाताने उभा असलेले फि मंदिर असायला पाहिजे. जिथं आपण महादेवाच्या मंदिरात जर पाठ करत असाल तर ते बांधलेलं मंदिर असावा. कालभैरव स्तोत्र पाठ करून दर रविवारी कालभैरव मंदिरामध्ये जाऊन कालभैरव मंदिरात जाऊन एक दिवा जर लावून आले तर आपले प्रत्येक संकटापासून रक्षण होते, प्रत्येक संकटापासून सुटका होते. कालभैरव स्तोत्राचं पाठन करताना काही नियम आहेत. आपण देवासमोर बसून कालभैरव स्तोत्र पाठ करत असाल तर आपल्याला पाच असे अगरब पाच किंवा अकरा अगरबत्ती घ्यायची आहेत आणि कालभैरव स्तोत्र म्हणण्याच्या पूर्वी त्या अगरबत्ती एका प्लेटमध्ये किंवा पेपरावरती स्टँड ठेवायचा आहे आणि त्या स्टँडवरती जिथं आपण अगरबत्ती लावलेलं आहे तिथं एक दहा बारा प पिवळ्या मोहऱ्या ठेवायच्या आहेत. पिवळी मोहरी तुम्हाला सहज पूजेच्या दुकानामध्ये भेटून जाईल. आणि त्या पिवळ्या मोहरी आणि अगरबत्ती हे एकत्र, ती रक्षा आहे त्या पिवळ्या मोहरीवर पडावं एकत्र असं त्या अगरबत्ती आपल्याला लावायचं आहे. आणि कालभैरव स्तोत्राचं पाठन आपल्याला करायला सुरुवात करायचं आहे. पाठ करत असताना आपलं जर पुरुषाने हा पाठ करत असेल तर आपल्या डाव्या हाताचे तीन बोटं उजव्या हात मनगटीजवळच्या नसावर ठेवायचं आहे. मनगटीजवळ हा ते तीन बोटं ठेवा हा ठेवायचा आहे. जर महिलांनी हा पाठ करत असेल तर उजव्या हाताचे तीन बोटं डाव्या हाताच्या मनग जिथं मनगट आहे आपली मनगट तिथं ठेवायचं आहे. म्हणजे ते नसा आहेत त्या हृदय आपल्या त्या नसा मनगटीजवळच्या नसा त्या आपल्या हृदयाशी संबंधित असतात. म्हणून आपण कालभैरव अष्टक म्हणत असताना ते तीन बोटं त्या आपल्या महिलांनी डाव्या हाताच्या मनगटीवर उजव्या हाताचे तीन बोटं ठेवायचं आहे आणि पुरुषांनी डाव्या हाताचे तीन बोटं उजव्या हाताच्या मनगटीवर ठेवून हा कालभैरव अष्टकम म्हणायचा आहे. आता हा पाठ आपलं एक वेळेस म्हणा, पाच वेळेस म्हणा किंवा तुम्ही अकरा वेळेस म्हणा. अकरा वेळेस म्हटला तर अतिउत्तम. आपल्याला ते कालभैरव अष्टकम वाचताना याच्यामध्ये नऊ श्लोक आहेत, तर आपल्याला अकरा वेळेस म्हणत असाल तर आपल्याला एक ते दहा वेळेस आपल्याला आठच श्लोक म्हणायचा आहे आणि अकराव्या वेळेस नऊ श्लोक म्हणायचा आहे, म्हणजे फलश्रुती म्हणायचं आहे. अशा प्रकारे हा कालभैरव स्तोत्राचा आपल्याला अनुष्ठान करायचा आहे. मग करून जिथं आपण अगरबत्ती लावलेली आहे आणि ती रक्षा पूर्ण त्या अगरबत्ती शांत झालेली आहे, ती रक्षा तिथं पिवळी मोहरी आणि आपण अं, थोडेसे पिवळ्या मोहरी आणि अगरबत्तीची अगरबत्तीची जी रक्षा आहे ती रक्षा उचलायची आहे आणि आपल्या घरामध्ये पूर्ण घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ते दोन दोन दाणे रक्षा आणि ते पिवळ्या मोहरीचे दोन दोन दाणे घरामध्ये टाकून द्यायचं आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून जिथं जिथं आपण टाकलेलं आहे तिथली सगळी झाडून काढून ते बाहेर आपल्याला डझिनमध्ये टाकून द्यायचं आहे. असं केल्याने काय होईल, तुमच्या घरामधली जे नकारात्मकता आहे, नकारात्मकता ऊर्जा म्हणजे वा वाईट ऊर्जा, म्हणजे नकारात्मकता ज्या घरामध्ये ऊर्जा असते त्या घरामध्ये सकारात्मकता म्हणजे सारखे भांडणं, कटकटी, एकमेकाचं राग, दोष अशा सगळ्या गोष्टी घडतात. म्हणून इथं त्या सगळ्या नकारात्मकता नाश होण्यासाठी कालभैरव देवताचं मंत्र करून त्या आपण रक्षा टाकलेली आहे. म्हणजे ती फक्त रक्षा अगरबत्ती रक्षा नसून ती मंत्रित रक्षा आहे.
म्हणून ते पूर्ण घरामध्ये टाकून पूर्ण झाडून दुसऱ्या दिवशी आपल्याला ते सगळं झाडून पुसून बाहेर टाकून द्यायचं आहे. तुम्ही असं हे दररोज करू शकता. जर दररोज करायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दर शनिवारी हे उपाय तुम्ही करू शकता, अमावस्येला हे उपाय करू शकता आणि अष्टमीला, त्याचबरोबर कालाष्टमी, मंगळवार, शनिवार, रविवारी ह्या उपाय तुम्ही करू शकता किंवा दररोज केला तरी अतिउत्तम. काहीच ह्याच्यामध्ये हे नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहतं, घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेमाचं वातावरण राहतं, घरामध्ये आपण सगळे एकमेकांना गुणागोविंदांना नांदतो. कालभैरव देवता हे कालाचं न म्हणजे संकट नाश करणारे हे देवता आहेत. आणि ज्या जो भक्त कालभैरव देवतांचे मंत्र, स्तोत्र, पूजा पाठ करत असतात त्यांना कोणतेही संकट येत नाहीत, कोणतेही दुःख येत नाहीत. नकारात्मकता, करणी बाधा ह्या सगळ्या गोष्टीपासून त्यांचं संरक्षण होत असतं. म्हणून कालभैरव देवांची सेवा करणे खूप लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत आणि खूप फलदायी हे देवता आहेत. म्हणून लवकरात लवकर प्रसन्न होणारे आणि लवकरात लवकर फळ भेटून देणारे हे देवता आहेत. म्हणून ह्यांचं मंत्र, स्तोत्र, पूजा पाठ आवर्जून आपण करावे. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.